सुरज भाऊ तालुक्याच्या जनतेसह आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात तालुक्याच्या मंत्रिपदाची सर्वच जण मागणी करत आहेत नेमकी काय याबाबत काय चर्चा काय ग्रीन सिग्नल भेटलाय काय कानाव आहे आहे आम्ही इथे एक शिवभक्त म्हणून आम्ही सगळेजण सामील झालो जुनगर तालुक्यातील आपल्या शिवजन्मभूमीतील सगळे शिभक्त या ठिकाणी हजारोच्या संख्येने आले सगळ्या शिवभक्तांची मागणी एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला न्याय मिळावा खरं तर आता जसं संतर भाऊनी सांगितलं ही महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून गेले सत्तर वर्षात जन्मभूमीला आपल्याकडे मंत्रिपद मिळालं नाही जरी, माना जरी था था ते मानाचं पान जरी असलं परंतु आज शिवजन्मभूमीला जर ते मंत्रिपद जर मिळालं तर शरददादांसारखा एक सच्चा शिवभक्त जबाबदारी स्वीकारून ते असं काम करून दाखवतील आणि नक्कीच आपल्या जन्मभूमीला तो अभिमान असेल या गोष्टीचा तर वरिष्ठांनी सगळ्या सरकारने विचार करावा कारण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक सरकार तर या ठिकाणी सत्तेत आलेली आहे आज परंतु आजपर्यंत कुठल्या सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही आमचं म्हणणं हेच आहे की हे जर सरकार जर छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन जर सत्तेत जर आला असेल तर निश्चितपणानं एका सच्च्या शिवभक्ताचा या ठिकाणी विचार करावा आमच्या जन्मभूमीला न्याय मिळावा शिवनीरला मंत्रिपद मिळावं याच्यासारखं मला वाटतं कुठला मोठा सन्मान असणार नाही छत्रपतीच्या जन्मभूमीला हो खऱ्या अर्थानं हा न्याय मिळावा असं आमच्या सगळ्यांची विनंती आणि मागणी रात्री देखील तुम्ही मंत्र्यांची बे, गाठीभेटी घेतल्यात त्याबाबत काय चर्चा झाली का नाही खरं तर आज पण सत्ता स्थापनेसाठी सगळ्यांची एकत्र बैठक सुरू आहे त्या संदर्भात चर्चा सुरू आहे परंतु आमची मागणी सगळ्या शिवभक्तांची मागणी ही फक्त शिवजन्मभूमीतील किंवा जुन्नर तालुक्यातील शिवभक्तांची मागणी नाही साहेब ही महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांची मागणी की जन्मभूमीला न्याय मिळावा ही छत्रपतीची जन्मभूमी आहे आणि ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस शिवनेरीवर सुवर्ण कलश आणला तिथे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली कॅबिनेट स्थापन झालं आणि त्याच ठिकाणी जर आपण वंचित असो वर्षानुवर्ष वंचित आहे आपण त्याच्यामुळं जन्मभूमीला या गोष्टीचा मान मिळावा हीच जामते सगळ्या भक्तांची विनंती आणि शरददा सारखा माणूस भक्त आहे ज्या माणसांनी आजपर्यंत सगळं घरघर बनला लावलं ज्यांनी स्वतःचं घर बांधलं नाही संपर्क कार्याला शरददा जो आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराज जग भरत पुतळा उंच बांधतात याच्यासारखा अभिमान आणि स्वाभिमान जपण्यासाठी खर तर सरकारने असा गांभीर्याने विचार करा सुरजभाऊ आपण तर जेवढे पण आमदार आलेले आतापर्यंत जुन्नर तालुक्यात कोणीही मंत्रिपद आतापर्यंत आणलेलं नाही तुम्हाला काय वाटतात आपण शरददादा हे मंत्रीपद नक्की आणणार आणि हे इतिहास घडवताना आपण नक्की साक्षीदार होणार का खरं तर हा इतिहास सरकारने घडवला पाहिजे शरद आज आम्ही उमेदवार म्हणून जुन्नर तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम दिलं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला तर हे मानाचं पान मिळण्यासाठी मंत्रीपद मिळण्यासाठी किती शिवनेरीला मंत्रीपद आमची मागणी किल्ल्या शिवनेरीला मंत्रीपद अशी आमची मागणी आणि त्यासारखा छत्रपती शिवाजी महाराज एक सच्चा शिवभक्त हे शरददा सारखा एक आमदार जर सरकारमध्ये जर मंत्रिपद जर सामील झाला तर नक्कीच तालुक्यालाच नाही तर राज्याला पण त्या गोष्टीचा नक्कीच फायदा सूरज भाऊ आपण पाहतात शिवजन दिला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नेहमी येतात पण मग जुन्नर तालुक्याला मंत्रीपद का नाही जुन्नर तालुक्याबरोबर ता। खंत प्रत्येक जुन्नर करायला आहे प्रत्येक शिवभक्ताला आहे जुन्नर तालुक्यातील प्रत्येक सामान्य माणसाला आहे ही गोष्टीची शोकांतिका आहे खंत आहे की आजपर्यंत शिवजन मोमिनी ह्या छत्रपतींच्या जन्मभूमी जिंदर तालुक्यानी संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी आपली जन्मभूमी आणि आजपर्यंत जर जन्मभूमीला जर आजपर्यंत मंत्रिपद मिळालं असेल त्याला जर दाव मिळत असेल तर खरोखर प्रत्येक मनाला प्रत्येक आमच्या मनाला खंत आहे आणि आज सगळ्या गोष्टी त्या ही जी वेळ आहे तर हे सगळं साधून आहे आमचं म्हणणं एक की ह्या गोष्टीला खरं तर भाई शिंदे असेल सगळ्या वरिष्ठ एक गांभीर्याने विचार करावा आणि जन्मभूमीला जर मंत्रीपद मिळालं तर नक्कीच आम्हाला सगळ्या शिवभक्तांना आनंद असेल